मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे श्रावणी सोमवार, म्हणजे दुसरा श्रावणी सोमवार आहे. तुम्हा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर सगळ्यांची इथे ना <coughs> मला इथे येतोय खोकला, भाजीला फोडणी दिली आहे तर तो थोडासा आहे ना ठसका झालाय. तर आहे ना आज आहे ना मस्त असं आहे ना, कालचं सॉरी कालचा जर तुम्ही व्हिडिओ जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, खूप भारी झालेला आहे. भारी म्हणण्यापेक्षा आहे ना कालचा दिवसच इतका बोर गेलेला आहे. तर आहे ना हम्म मिरची लागली माझ्या हाताला. <coughs> तर आहे ना काल मला दुधी भोप दुधी भोपळ्याचा हलवा बनवायचा होता, तर ते काही जमलं नाहीये. तर म्हटलं चला आज तर बनवूया, कारण की आज आहे श्रावणी सोमवार, म्हटलं नैवेद्याला पण काहीतरी गोड पदार्थ आपण बनवतोच. तर मी ना मस्त असा बनवलेला आहे दुधी हलवा, बघू शकता मस्त असं झालेला आहे. व्हिडिओ पण आहे ना मी ना टाकलेला आहे, तर नक्की जाऊन बघा रेसिपी, खूप छान पटकनी झटपट होतो. तर चला आता हा ठेवून देते मी, स्वयंपाकाला लागले. फक्त आता पूजेची तयारी करायची आहे मला, पूजा करायची आहे आज. तर बघूया आज आहे ना कशी पूजा मांडून होते, म्हणजे देव माझ्याकडनं कशी पूजा मांडून घेते. आपण ठरवतो वेगळं काही काही वेळेस, आणि काही काही वेळेस पूजा ही वेगळ्या पद्धतीने मांडल्या जाते आपल्याकडनं. तर चला एक मिनिट इथं आहे ना गॅस बंद करते मी. तर चला आता आहे ना, आणि मेन म्हणजे आता आहे ना मला आहे ना भाजी तर केली, वरण भात लावला आहे, आणि त्याच्यानंतर आळूच्या वड्या पण करायच्या आज मला. चला आता पहिले ना काय करते मी, आळूच्या वड्यांची ना तयारी करून घेते आणि मग पूजा मांडते. चला तर चला आता मी इथं ना पूजेला लागणार आहे. तर त्याच्या पहिले मी इथे ना काहीतरी सांगत होती ड्रेसबद्दल तुम्हाला, पण इथे आवाजचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ना हा ड्रेस आहे ना मला घेऊन खूप दिवस झाले. म्हटलं पहिले कधी जेव्हा श्रावण चालू होईल ना मग तेव्हा मी घाले, म्हणजे श्रावणी सोमवारला. सो मग आज घातलेला आहे मी हा ड्रेस. तर चला आता इथे ना पूजा मांडून झालेली आहे आणि पूजा करताना मी साडीच घालत असते. तर आता इथे ना सगळी तयारी वगैरे करून घेतली आहे मी. तर आज मी तुम्हाला ना रुद्र कसं करते मी त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, आणि हे केंद्रानुसारच आहे ना मी रुद्र करत असते. तर आता सुरुवातीला इथे ना अभिषेक करून घेते मी. घरामध्ये जी आपली पिंड असते ती तर दुधाने, पंचामृतने आणि पाण्याने याने ना पहिले ना अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे. आणि इथे मी ना सुरुवातीला आज रांगोळी आणि ते सगळं काही काढून घेतलेलं आहे. आणि दिवे सुरुवातीला आपल्याला लावायचे आहेत.
धूप लावून घ्यायचं आहे. सो आता इथं अभिषेक करून घेणार आहे मी आणि त्याचनंतर अभिषेक झाल्यानंतर मग आपल्याला मेन रुद्र करायला घ्यायचं आहे. आणि रुद्र करताना पहिले कोणता मंत्र म्हणायचा हे सगळं काही आहे ना तुम्हाला मी आत्ता आहे ना स्क्रीनवर दाखवते, त्यानुसार आहे ना तुम्ही रुद्र करा. आणि रुद्र करताना आपल्याला गळतीही लागतेच. तर मग आता हे बघा, मी माझं आहे ना इथे अभिषेक करून झालेला आहे. आणि त्याचबरोबर मी आता इथे ना पिंडीच्या खाली आपल्याला बेलपत्र ठेवायचं आहे आणि मग पिंड ठेवायचे आहे. आणि त्याचनंतर मग मी आता इथे गळती ठेवलेली आहे. आणि पाणी, तर पाण्यामध्ये ना जर गंगाजल जर असलं घरामध्ये तर ते टाकायचं आणि असं ठेवल्यानंतर आणि आता आपल्याला रुद्र म्हणायचं आहे. तर सुरुवातीला कोणतं मंत्र आहे हे तुम्हाला मी सगळं आता इथे स्क्रीनवर दाखवते, त्यानुसार मग म्हणायचं आहे आपल्याला रुद्र. आणि रुद्र म्हणत असतानाच म्हणजे जे आपण आता हे मंत्र म्हणणार आहोत तर आहे ना जे गळतीमधलं पाणी आहे ना ते व्यवस्थित पडतं आहे का नाही आणि संपलं आहे का नाही हे सारखं आहे ना चेक करत राहायचं. आणि पाणी ना मग त्याच्यामध्ये टाकत राहायचं. आणि जर तुम्ही आता पात्र जर छोटं घेतलं असेल ना तर पिंड उचलायची नाही, साईडने ना पाणी काढत राहायचं, नाही तर पिंडीला हात लावायचा नाही जोपर्यंत आपलं रुद्र होत नाही आहे तोपर्यंत. तर आता इथे माझं आहे ना म्हणजे मी वाचन करत आहे आणि रुद्र झाल्यानंतर मग आपल्याला आहे ना जे गळतीमधलं पाणी जर असलं तर मग त्याने परत एकदा पिंडीला व्यवस्थित आहे ना धुवून पुसून घ्यायचं आहे. म्हणजे मग आपल्याला आहे ना पुढची पूजा करायला. तर आणि हे जे आहे रुद्र केलेलं जे पाणी ते घरांमध्ये सगळ्यांनी ना प्यायचं आहे. हे पाणी म्हणजे हे जे पाणी आहे ना अभिमंत्रित झालेलं असतं, म्हणून आहे ना आपण आहे ना सगळ्यांनी घरामध्ये ना हे पाणी पिलं पाहिजे. तर चला आता इथं रुद्र छान झालेला आहे. पिंडीला आपल्याला स्वच्छ पुसून आणि ना आता आपल्याला मी काय केलेलं आहे ह्यावेळेस म्हटलं थोडीशी अशी ना सजावट करूया म्हणून आहे ना छोटासा पाट आणि मग पाटावर ताट ठेवून मग पिंड ठेवलेली आहे. आणि माझ्याकडे ना अजून छोटासा एक व्हाईट कलरचा पाट आहे. खरं तर मी आहे ना सोमवारच्या पूजेसाठीच आणला होता खास करून हा. तर आता हे ठेवलेलं आहे बेलपित्र बेलपत्र सॉरी. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला पिंड ठेवून आणि मग आपल्याला आहे ना पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर सुरुवातीला आपल्याला इथे ना चंदन लावून घ्यायचं आहे किंवा अष्टगंध लावलं तरीही चालणार आहे. आणि नंतर मग आपल्याला भस्म लावायचं आहे. भस्म पण आपल्याला ना तीन बोटांनी लावायचं आहे. आणि हळदी कुंकू आपण आहे ना पिंडीवर नाही व्हायचं, जिथं आहे ना पार्वती मातेचं स्थान आहे ना तिथेच आपल्याला आहे ना हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि नंतर मग अक्षदा वगैरे वाहून फुलं, धूप, अगरबत्ती आणि नंतर बेलपत्र तर असे व्हायचं आहे आपल्याला. आणि मग आपली इथे पूजा पूर्ण झालेली आहे. त्याचनंतर आता आपल्याला इथे ना नैवेद्य पण दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य दाखवू शकता तुम्ही किंवा दुसरं म्हणजे दूध वगैरे असाही नैवेद्य दाखवू शकता. आणि नंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला इथे ना बेलपत्र व्हायचे आहेत, म्हणजे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जसं जमेल तसे ना आपल्याला इथे बेलपत्र व्हायचे आहेत. तर मग आता इथे माझी सगळी पूजा करून झालेली आहे. थोडीफार आहे ना इथं आता मी माझ्याकडे ना गजरे होते आर्टिफिशियल, मग त्याने ना मी थोडीफार अशी सजावट करणार आहे. आणि नंतर मग एकशे आठ बेलपत्र आहे. तर मग आणि पुस्तकात तर दिलेलंच आहे एकशे आठ नावं महादेवांची, तर ती म्हण म्हणजे म्हणून मग मी आता इथे बेलपत्र वाहणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं शिवमूठ व्हायची आहे. बेलपत्र वगैरे वाहून झाल्यानंतर मग आपल्याला इथे शिवमूठ व्हायची आहे. शिवमूठ कधी पण आहे ना ओली करूनच व्हायची आहे. आणि आजची शिवमूठ आहे तीळ. तर मग आता इथे पूजा झाल्यानंतर मग मी शिवमूठ वाहणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आपली पूजा सगळी झाल्यानंतर आपल्याला इथं आरती करायची आहे. आणि जर घरामध्ये जो नैवेद्य केलेला आहे आपण भाजीपोळीचा, तो नैवेद्य मग आपल्याला इथं वा म्हणजे दाखवायचा आहे. तर आहे ना ह्या पद्धतीने ना रुद्र करायचा असतो. आणि मी नेहमी ना रुद्र ह्याच पद्धतीने करत असते. म्हणजे श्रावण महिना असो किंवा आपली दररोजचा जो सोमवार येतो त्या सोमवारी पण आहे ना जसं जमेल तसं आहे ना रुद्र मी ह्या पद्धतीने मग करत असते. तर कसं वाटली आजची माहिती नक्की सांगा आणि आजची पूजा ही कशी वाटली तीही मला सांगा. बघितलं जातं नैवेद्य पण ते पण दाखवून झालेलं आहे माझं. छानपैकी रुद्र पण झाला, तुम्हाला मी सगळी माहिती दिलीच. तर कसं वाटली आजची पूजा हेही मला कमेंट्स करून सांगा. तर चला थोडासा उशीर झालेला आहे माझ्या म्हणजे मला. तर आता बघूया, मला आहे ना खरं मंदिरात जायचं आहे दर्शनाला. बघूया कसं जमते ते तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. आणि मग नंतर उपवास पण सोडायचा आहे. चला.
चला चला, झाला सर, चला सर, या सर.
सकाळी नव्हते का तुम्ही?
होतं की सर? नऊ नऊ वाजता.
मी लवकर येऊन
हा, लवकर आले. मी नऊ ते आता तिथंच आहे.
हा का?
तर आता इथे मंदिरात आली मी आणि मंदिर किती छान सजवलं आहे की नाही. तर आहे ना नेमकी ना मग आरती झालेली होती, त्याच्यामुळे ना दूध आणि पाणी असं काहीच व्हायचं नव्हतं. नेमकी मी सगळं घेऊन आली होती, पण म्हटलं जाऊन दे आता दिवा आणि अगरबत्ती ते तरी म्हणजे त्याने तरी पूजा करूया. आणि बेलपत्र आणली होती मी भरपूर अशी, मग ती सगळी वाहिली निवांत अशी. नंतर माझं झाल्यानंतर मग मी यांना सांगितलं, कारण की हे शूट पण करत होते आणि तिथं कसं हे मंदिरात सेवा पण करत असतात, त्याच्यामुळे छान अशी ना निवांत पूजा झाली. आणि म्हणजे पूजा झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि मग घरी आल्यानंतर उपवास वगैरे सोडला. मग त्याच्यानंतर मग मी काही शूट केलं नाही. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना छोटासा होता, पण तुम्हाला माहिती पण मी रुद्रबद्दल सांगितली. तर कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटूया आपण अशाच छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.